महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, आता हिवाळा उन्हाळा संपल्यानंतर बऱ्याच शेळीपालकाला एक रोग भेडसावतोय. आता उन्हाळा संपला रे संपला की पावसाळ्यामध्ये माझ्या बऱ्याच शेळीपालक बंधूला ह्या रोगानं पकडलं जातंय. हा कुठला रोग असेल ह्याची सगळी माहिती बंधूंनो, हे रोग तुम्हाला दोन रोगाचे लक्षण एकच दिसतात बरं का. रोग दोन आहेत पण लक्षणं जवळजवळ सारखे दिसतात. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगितलेलं होतं बघा मी, कारण इटीचं आणि दुसऱ्या रोगाचे एकदम लक्षणं सेम, पण इलाज वेगळा रोग वेगळा. आणि त्याच प्रकारे ह्या ठिकाणी सुद्धा बंधूंनो इलाज वेगळा रोग सुद्धा वेगळा आहे, पण लक्षणं जवळजवळ एक आहेत. मग हा रोग कुठला असेल, ते कुठले रोग असतील, त्या बऱ्याच शेळीपालक माझ्या बंधूला याची जाणीव होत नाही, म्हणून शेळीपालक बंधूंनो बुचकळ्यात पडते. अजिबात घाबरू नका, फक्त हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, काळजीपूर्वक बघा, वेळ काढून बघा, स्किप न करता बघा. नवीन असाल बंधूंनो तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला सुरुवातीला असणारं नोटिफिकेशन त्या ठिकाणी येईल. फक्त घंटीचं बटन ऑन करून ठेवा आणि आवडला तरच बंधूंनो लाईक करा. बंधूंनो, ह्या रोगाचं नाव आहे FMD. पावसाळा उन्हाळा सुरू झाला रे झाला की पावसाळा सुरू झाला की हा रोग सरासरी बऱ्याच शेळी पालकाला ग्रासतोय. आता FMD म्हणजे काय? फूड अँड माउथ डिसीज, तोंडाला आणि पायाला होणारा रोग. लक्षात ठेवा हं? तोंडाला आणि पायाला दोन्ही मिळून जर रोग झाला तर आपण समजायचं 100% FMD झालाय. पण बंधूंनो, कधी कधी काय होतंय, फक्त तोंडालाच होतंय. कधी कुठल्या माझ्या शेळी पालकाला काय होतंय, फक्त पायालाच होतंय. लक्षणं सेम आहेत बरं का, पण समजायचं कधी FMD झालाय. बंधूंनो, FMD हा दोन्ही रोगापेक्षा थोडा घातक आहे, पण हे दुसरे दोन रोग आहेत का नाही, फक्त तोंडालाच झालाय अजिबात घाबरू नका, फक्त पायालाच झालाय अजिबात चिंता करू नका. पण तोंडाला आणि पायाला जर मिळून झाला 100% त्याची दक्षता चांगली घ्या. मग ह्याचे लक्षणं काय आहेत बंधूंनो? हा रोग सरासरी फिरणाऱ्या शेळ्यांना जास्त होतोय बघा. ह्याची लस टोचून घेतलेली अति चांगली बंधूंनो, अति. पण मी काय करतो, मी माझ्या शेळ्या बाहेर काढत नसल्यामुळं मी तुम्हाला खरं सांगतो, मी सरासरी हे लस टोचत नाही.
कारण काय आहे, हे रोग सरासरी बघा, ह्याला बरेच रोग बरेच माझे शेळी पालक लाळ्या खुरकूत म्हणतात. हे काय होतंय, जर समजा एखादं बाधित जनावर, बाधित शेळी जर पाणी एखाद्या हौदावर पिली किंवा एखाद्या ठिकाणी चारा खाल्ला तर त्याच ठिकाणी जर चांगलं दुसरे जर आपली शेळी गेली त्या ठिकाणी जर ती पाणी तिनं पिलं तर हा रोग तिला बरोबर त्या ठिकाणी पकडला जातो. आणि म्हणून बंधूंनो, सरासरी पावसाळ्यामध्ये पावसाळा झाल्यानंतर आपल्या शेळ्या दुसऱ्याच्या शेळ्यामध्ये जास्त घालण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना पाणी वेगळं पाजा. मग सुरुवातीला बंधूंनो ह्याचा पहिल्या याचं लक्षण सांगतो, ह्याला म्हणतात पाय खुरी. पाय खुरी म्हणजे फक्त फूट डिसीज. हा रोग फक्त पायालाच होतोय बंधूंनो. पायाला झाल्यानंतर शिळी लंगडत चालते, ह्याचं पहिलं लक्षण सांगतो, शिळी लंगडत चालते. आणि पायाच्या काय होतंय, दोन्ही नख्याच्या मध्ये एक जखम होती बघा, त्याला आपण काही लोक चिखल्या म्हणत असतील. आणि ते जर तुम्ही नाही लक्ष दिलं तर त्याची नक्की सुद्धा गळून पडते बंधूंनो, त्या ठिकाणी मोठी जखम होती. अशा प्रकारची तक्रार ह्या सुद्धा रोगामध्ये होती. आणि शिळी काय करती, चारा तर खाती पण लंगडत चालती. सरासरी बंधूंनो माझ्या अनुभवातून हा रोग एकाच पायाला होतोय बरं का. मग तुम्ही काय करायचं, अजिबात चिंता करू नका, याचं घाबरू सुद्धा नका. प्रथम काय करा, प्रथम उपचार तुम्हाला सांगतो, पाणी गरम करा आणि एक 10-5 लिंबाचे पानं, एक 2-4 मुठी त्या लिंबाचे पानं त्याच्यामध्ये टाका आणि त्याला असं खळखळ खळखळ उकळू द्या. आणि त्या लिंबाच्या पाण्यानं ते असणारी जखम तो पाय त्या ठिकाणी धुवा. हे झालं पहिलं. समजा तुम्हाला लिंबाचे पानं मिळाले नाहीत किंवा त्यानं राहिलं नाही, दुसरं सांगतो, तुरटी का नाही तुरटी, तुरटी गरम पाण्यात टाका आणि त्या तुरटीच्या ह्याच्यानं पाय धुवा. हे झालं दुसरं. तिसरं सांगतो, प्रत्येक माझ्या शेळीपालकाच्या घरी तर मीठच असते, मीठ. मिठाचं पाणी गरम करा आणि त्या मिठाच्या पाण्यानं धुवा. पण हे धुवा बरं का, अजिबात ते राहील मनानं राहील असं अजिबात म्हणू नका. कारण तुमच्या शेळ्या ज्या वेळेस एखाद्या पावसामध्ये पाऊस पडल्यानंतर चिखलात जातात का नाही, त्या ठिकाणी हे बिमारी, त्या बॅक्टेरिया त्या शेळीच्या पायामध्ये 100% कार्य करत असतात. त्या ठिकाणी तुम्ही कराच. आणि समजा ह्यानं जर समजा वाटलं तुम्हाला राहीना गेलंय किंवा कमी वाटना गेलंय, काय करा, हे असणारं बघा, प्रत्येक मी शेळी पालकाला सांगितलेलं हे पोटॅशियम परमॅंगनेट, हे पोटॅशियम परमॅंगनेट आहे. हे पोटॅशियम परमॅंगनेट तुम्हाला बंधूंनो सांगतो, फक्त 15 ते 20 रुपयाला हे येतंय, तुम्हाला वर्षभर जाते, तुमच्या किती बी शेळ्या असू द्या. हे बऱ्याच असणाऱ्या रोगावर गुणकारी आहे.
बऱ्याच तुम्हाला ठिकाणी हे काम करतं, त्या ठिकाणी हे पोटॅशियम परमॅंगनेट गरम पाण्यात टाकून जरी त्या शेळीचा पाय धुतला ना तरी त्या शेळीचा पाय राहते. आणि समजा वाटलं तुम्हाला की आता ह्यानं बी पाय राहणार बाबा, तुम्हाला इंजेक्शन करू वाटतंय, तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने इंजेक्शन करा. तुम्हाला जरी करायचं असेल तरी करू शकताय, पण डॉक्टरांच्या सल्ल्याने इलाज करा. काय करा तुम्ही सुरुवातीला, काय करा, मेलोनेक्स प्लस, कारण त्या ठिकाणी तिला वेदना होत असतात. मेलोनेक्स प्लस आणि इंटाशेप 0.5 mg, हे 0.5 इंटाशेप हे जरी तुम्ही इंजेक्शन दिलं ना बंधूंनो, ह्या ठिकाणी हे 100% थांबतंय, 100% हे इंटाशेप. ह्याला सोबत घ्या हेविल, आणि त्याच्यासोबत जर शेळी जर चारा जास्त खात नसेल, शेळी जर खराब होत असेल किंवा शेळीला चारा खाऊ वाटत नसेल तर बेलामाइन घेतलं तरी चालतंय किंवा ट्रायविबेट घेतलं तरी चालतंय, कुठलंही घ्या. एवढा बी इलाज 1-2 दिवस तुम्ही केला ना, 100 आणि 100% सांगतो त्या शेळीची पायखुरी, त्या शेळीचं फूट डिसीज 100% राहते. पण पायाला जखम झाली तुम्ही जर डॉक्टरला दाखवलं तर डॉक्टर काय म्हणतोय, FMD झाला. पण बंधूंनो FMD हा वेगळा रोग आहे. आता FMD कोणता कसला रोग आहे हे तुम्हाला त्याच्या FMDचे काही लक्षणं सांगतो, कारण FMD हा लक्षणं सेम आहेत बंधूंनो, पण ह्याचे असणार थोडा थोडा बदल आहे. आता कुठला बदल आहे हे तुम्हाला सांगतो. एक सांगतो, जर फक्त पायाला जर हा रोग झाला तर त्या शेळीला ताप जास्त येत नाही बंधूंनो. हा दोन्ही ह्याच्यातला साम्य आहे बरं का, म्हणून तुम्हाला म्हणतोय प्रत्येक शेळी पालकाला सांगतोय की तुम्ही फक्त सुरुवातीला ती ताप मोजा. जर हा रोग शेळीच्या पायाला झाला असेल, पायखुरी झाली असेल तर त्या शेळीला ताप अजिबात येत नाही, येतो थोडा येतो. आता जर हेच असणारं लक्षण पायाला आणि तोंडाला पण झालंय, पायाला पण झालंय आणि तोंडाला पण झालंय, त्यावेळेस तुम्ही काय कराल, त्याचं पहिलं लक्षण सांगतो, शेळीच्या तोंडात पण छिलटे पडतात. शेळीच्या तोंडात मधून बाहेरून गालाला तोंड सुजल्यासारखं होतंय. हे ओठ असतात का नाही शेळीचे, हे सुद्धा सुजल्यासारखे असे छिलटे पडल्यासारखे दिसतात. हे पहिलं लक्षण. दुसरं लक्षण, पायाला पण दोन्ही नख्याच्या मध्ये जखम होते आणि ते पण चिघळल्यासारखी सुरुवात होते, चिकल्या टाईप होते. शेळी चारा खाणे क्लिअर बंद करते, क्लिअर हळूहळू हळूहळू शेळी, कारण तिला खाताच येत नाही, चारा बंद करते आणि शेळी खराब होण्यास सुरुवात होते.
तिसरं लक्षण, शेळी लंगडत चालते आणि शेळी फिरण्यापेक्षा बसणं पसंत करते बंधूंनो. मग त्या ठिकाणी तुम्ही काय कराल, तुम्ही जर शेळीचा ताप मोजला ना, ताप जर मोजला तर शेळीचा ताप 105 106 पर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. मग त्यावेळेस तुम्ही काय कराल, त्यावेळेस बंधूंनो, त्यावेळेस सुद्धा तुम्ही अजिबात घाबरू नका, कारण ह्याच्यामध्ये 100% कुठलाही रोग असू द्या, इलाज 100% असतो आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्ही इलाज करण्यास सुरुवात करा. त्याला काय करा, प्रथम त्या शेळीच्या जखमा पोटॅशियम परमॅग्नेटनं धुवून घ्या. पोटॅशियम परमॅग्नेटनं धुवून घेतल्यानंतर एक टॉपिक्यू नावाचा स्प्रे मिळतो बघा बंधूंनो, टॉपिक्यू. आता माझ्याकडे तो स्प्रे सापडला नाही मला, तो टॉपिक्यू नावाचा स्प्रे, तोच ते स्प्रे त्या पायावर जरी मारला ना, पायावर मारा किंवा ह्या तोंडाला जे साईडला असते का नाही, ह्या साईडला जरी मारला ना तरी चालतोय बंधूंनो. तो टॉपिक्यू नावाचा स्प्रे त्या शेळीच्या पायावर मारा आणि तोंडावर पण मारा. त्यानंतर काय करा, त्यानंतर बंधूंनो पोटॅशियम परमॅग्नेटनं त्याचे पाय सुद्धा तुम्ही धुतला तरी चालतोय. हा पोटॅशियम परमॅग्नेटनं त्याचे पाय धुवा, तोंडाला सुद्धा पोटॅशियम परमॅग्नेटनं धुतलं तरी चालतंय. त्याच्यानंतर काय करा, बोरिक ऍसिड आणि ग्लिसरीन, बोरिक ऍसिड नाही, बोरिक पावडर, बोरिक पावडर एक मिळते तुमच्या सरकारी दवाखान्यात मिळते, मेडिकल दुकानामध्ये मिळते. ते बोरॅक्स पावडर, बोरिक नाही बंधूंनो, बोरॅक्स पावडर, बोरॅक्स पावडर आणि ग्लिसरीन थोडं काय करा, ते दोन्ही मिसळा आणि त्याचं काय करा, पेस्ट करा. नुसतं ग्लिसरीन मिळालं तरी अति चांगलं आहे, पण ते बोरॅक्स जर लावलं ना पुन्हा त्याला थोडं मऊ पडण्यासाठी त्या ठिकाणी त्याला मदत होते. तर ते बोरॅक्स पावडर आणि ग्लिसरीन त्याचं एक मलम टाईप करा आणि ते त्याच्या तोंडाला मधून बाहेरून चांगलं लावा. हे लावल्यानंतर काय होईल, तुम्हाला त्या शेळीचं जे तोंड आहे का नाही थोडं मऊ पडण्यास सुरुवात होईल. त्याच्यानंतर तुमचा जाईचा आणि जुईचा पाला, बंधूंनो ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय, जाई किंवा जुईचं एक हे असते बघा झाड, त्या झाडाचा पाला जरी तुम्ही एक 10-5 पाला थोडे कुचून जरी त्या शेळीच्या तोंडात टाकले ना तरी त्या शेळीचं तोंड राहण्यास त्या ठिकाणी मदत होते. मग शेळी आता चारा तर खात नाहीये, 99% बंधूंनो तिला थोडा कवळा चारा खाण्यास टाका, कारण निब्बर चारा किंवा बुसकट शेळी अजिबात खात नाही, त्याच ठिकाणी शेळी खराब होण्यास सुरुवात होते. तिला काय करा, मऊ असणारा चारा, शेळी जर दूध पित असेल तर हळद टाकून गरम करून, थोडं गरम करून गार करा आणि त्या ठिकाणी त्या शेळीला दूध पाजा. एवढं जरी केलं ना तरी त्या शेळीची प्रकृती त्या ठिकाणी तुम्हाला हे ठिकाणी मदत होते बंधूंनो. त्यानंतर काय करा, जर तुम्हाला हळद आणि मध, जर मध मिळाला तर हळद टाका आणि हळद आणि मध त्याची पण जरी पेस्ट केली ना, थोडी अशी पेस्ट करा मलमासारखी आणि ते त्या शेळीच्या पूर्ण तोंडात लावा.
ह्यानं सुद्धा त्याचं राहतंय. पण वाटलं तुम्हाला की बाबा ह्यानं राहत नाही, मग त्यावेळेस तुम्ही काय कराल? त्यावेळेस बंधूंनो इंजेक्शनाशिवाय पर्याय नाही. एवढे इलाज जर तुम्ही केलेत ना, 100% इंजेक्शन करा. इंजेक्शन कुठलं करा? पहिलं इंजेक्शन करा मेलोनेक्स प्लस. हे मेलोनेक्स प्लस, आता हे प्लस नाही आहे माझ्याकडे, प्लेन मेलोनेक्स आहे. तर मेलोनेक्स प्लस घ्या. मेलोनेक्स प्लस किती वापरायचं बंधूंनो? 10 किलोला 1 ml. 10 किलोला 1 ml वापरलं तरी चालतंय. 1 ते 1.5 ml त्या त्या शेळीच्या असणाऱ्या थोड्या प्रकृतीनुसार ते वापरा. आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत तुम्ही आता दुसरं जर अँटीबायोटिक जर घ्यायचं ठरलं ना, तर फोर्टिवीर कंपनीचा एन्ड्रो घ्या. एन्ड्रोफ्लॉक्सासिन नावाचा मध्ये एक घटक असतो, तर फोर्टिवीर नंबर 1 इंजेक्शन आहे बंधूंनो फोर्टिवीर कंपनीचं. तर हे फोर्टिवीर जर वापरलं ना, विरबॅक कंपनीचं फोर्टिवीर, तर हे जर वापरलं आणि ह्याच्यासोबत बंधूंनो काय करा, एक बेलामाईल घ्या, बेलामाइन पण इंजेक्शन घ्या आणि सोबत येव्हिल वापरा बरं का. येव्हिल बंधूंनो हे कॉमन इंजेक्शन आहे. कुठलं बी इंजेक्शन वापरत असाल आणि समजा एखादे माझ्याकडून किंवा एखाद्या सांगणाराकडून जरी हुकलं तरी येव्हिल हे इंजेक्शन सगळ्याचं कॉमन आहे. कुठलंही इंजेक्शन देत असताना डॉक्टर तर 100% देतील, पण तुम्ही जर देत असाल, तुम्ही तो प्रयत्न करत असाल तर तुम्ही ह्या इंजेक्शनासोबत येव्हिल घेण्यास विसरू नका. कारण येव्हिल काय करतंय, सगळ्या इंजेक्शनची लेवल लावण्याचं काम इंजेक्शन करतंय. हे असणारं एखाद्याला समजा हे होत असेल, काय त्याला म्हणतात आपण, इंजेक्शन केल्यानंतर रिॲक्शन होत असेल, आपण माणसामध्ये म्हणतो बघा, ती रिॲक्शन न होऊ देण्याचं काम हे हेविल करतंय. म्हणून त्या इंजेक्शन सोबत तुम्ही हेविल पण वापरा. पण हे असणारी ट्रीटमेंट कमीत कमी 2 ते 3 दिवस करा बंधूंनो. 100% तुमचा FMD कसला बी असू द्या त्या ठिकाणी राहिला जाते. पण तुम्ही त्या ठिकाणी तो इलाज तातडीनं केला पाहिजे, नाहीतर त्या शेळीचं तोंड नासलं जातंय, त्याच्यानंतर नक्की गळून जात जातीये आणि कालांतरानं शेळी बंधूंनो मृत पावतीये. आणि हा रोग सरासरी लहान पिल्लांना लवकर होतोय. जे लहान आपले पिल्ल असतात का नाही, 2-4 महिन्याचे, लवकर रोग होतोय त्यांना. आणि ज्या शेळ्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी आहे त्या शेळ्यांना सुद्धा हा रोग लवकर होतोय. त्याकरिता अजिबात घाबरायचं कारण नाही. थोडं तुम्हाला वाटलं ह्या दोन्हीचे लक्षणं सेम आहेत. आता तिसरं सांगतो, फक्त तोंडाला येतंय, फक्त तोंडाचे छिलटे निघतात, त्याला आपण कधी कधी मावा सुद्धा म्हणतो बघ.
आता फक्त तोंडाला येतंय. आता हे आल्यानंतर ह्याला सुद्धा अजिबात घाबरू नका. ह्या अगोदर नुसत्या माव्यावर असणार तुम्हाला हिला सांगितलेलं आहे, त्याला सुद्धा तुम्ही पोटॅशियम परमॅंगनेटनं जरी धुतलं ना तरी चालतंय. ह्याच्यामध्ये ताप अजिबात येत नाही. आणि त्याला तुम्ही तुमच्याकडे हिमेक्स मलम असला ना ते लावला तरी चालतंय, किंवा टॉपिक्यू स्प्रे असणारा त्याचा जरी स्प्रे मारला ना तरी हे राहतंय. किंवा ते नसेलच, खोबऱ्याच्या तेलामध्ये हळद मिसळा आणि थोडा कापूर टाका, ते कापूर ते जरी लावलं ना तरी असणार त्याच्या तोंडाचं राहतंय. पण माणूस काय म्हणतंय, तोंडाला आलं की झाला FMD, नुसत्या पायाला आला की झाला FMD. हे बऱ्याच माझ्या शेळी पालक बंधूला हे त्या दोन्ही तिन्हीतला फरक कळत नाही बंधूंनो, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला स्पेशल बनवतोय. त्याकरिता आपल्या माइंडमध्ये सेट झालं पाहिजे. इलाज करण्याच्या अगोदर काय सेट झालं पाहिजे की आपल्या शेळीला काय झालं, तुम्ही इलाज करायला थोडं थांबलात, विचार करून केला तरी चालेल, पण न विचार करता केलेला इलाज 100% भरकटला जातोय. मग त्याकरिता एक सेकंद तुम्हाला 2 मिनिटांमध्ये कळतंय. तुम्ही टेम्परेचर मोजलं ना पहिलं कळतंय, पुन्हा लक्ष लावून बघायचं आणि एवढ्या ह्याच्यातून विचार करायचा. समजलं तर सुरुवात करा. अजून तुम्हाला पुढचं सांगतो, तुमच्या एखादा कुठला शेळी पालक बंधू असेल किंवा तुमचे डॉक्टर असतील त्यांच्याशी थोडी सल्ला मसलत करा. अजिबात स्वतःला अपमानित समजू नका, मला सगळंच येतंय म्हणून अजिबात विचार करू नका. जरी येत असेल तरी त्याचा सल्ला घ्या, ह्याचा सल्ला घ्या आणि सगळ्यांचं मिळून काय येतंय रे बाबा हे मनामध्ये क्लिक करा आणि नंतर आपल्या मायाला सुरुवात करा. हे जर केलं ना तुम्ही स्वतःला मी बारीक आहे, मी स्वतःला फार छोटा आहे हे समजून जर कार्य केलं, 100% तुमचं असणारं शेळी पालन 100% दिशा उंच गेल्याशिवाय राहणार नाही. पण मला सगळंच येतंय, मला काय गरज आहे विचारायची, मी ह्याला कशामुळे विचारू, हे जर मनात मग एक युगो असेल, 100% तुम्ही हुशार आहात असं मला बी वाटतंय, पण तरी पण विचारा, कारण तुम्ही डॉक्टर नाहीयेत. पण मला सगळंच येतंय जर म्हणून जर युगो म्हणून जर नाही तसंच बसलात, 100% तुमचा एखाद्या वेळेस साधल बी नाही तर एखाद्या वेळेस भरकटत जाईल. त्याकरिता बंधूंनो कुठल्याही गोष्टीमध्ये इलाज करत असताना विचारपूर्वक करा. ह्यापेक्षाही तुम्हाला काही वेगळ्या शंका वाटल्या असतील, ह्यापेक्षाही तुम्हाला हे झालं असेल, मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पण एवढ्या बारा भानगडी करण्यापेक्षा जर तुमच्या शेळ्या दुसऱ्याच्या खांडात, दुसऱ्याच्या हौदावर सरासरी हा रोग बंधूंनो नदीच्या कडाला, तळ्याच्या कडाला हा रोगाचे जंतू जास्त असतात बघा. पावसाळ्यामध्ये पावसाळा झाल्यानंतर तळ्याच्या कडाला, नदीच्या कडाला हिरवळ जास्त असते आणि त्या ठिकाणी सगळ्याच्या शेळ्या, सगळ्याचे जनावर त्या ठिकाणी येत असतात.
आणि लाळे वाट किंवा पाया वाट हे असणारे त्या ठिकाणी ते जंतू जातात आणि त्या जंतूचा प्रसार पुन्हा ह्या असणाऱ्या दुसऱ्या आपल्या जनावराला होतो आणि हा रोग इतक्या लवकर पसरतो कळत सुद्धा नाहीये. त्याकरता बंधूंनो विशेष काळजी घ्या, कारण आपण शेळी पालक म्हणजे काही शेळी पालक माझे फार छोटे आहेत. एक शेळी गेली आपले 20 ते 25 हजार नुकसान झाले. त्याकरिता 100 शेळ्या सांभाळून 10 शेळ्या मारण्यापेक्षा 10 शेळ्या सांभाळा, एक बिन मरू देऊ नका. हे माझं तुम्हाला कळकळीचं सांगणे. फापड पसारा गोळा करत बसण्यापेक्षा जेवढं आपल्याला झेपतंय ना त्याच पद्धतीनं कार्य करा. 100% तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीत बंधूंनो. बंधूंनो ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा बंधूंनो. जय हिंद, जय भारत.